सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. Shri Archana या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपलं मनापासून स्वागत करते. तर आज मी एक वेगळा वे प्रकार व्हिडिओमध्ये घेऊन आलेला आहे. तर समोर तुम्हाला दिसत असेल रांगोळी आणि कापूस दिसत असेल. तर मी आज तुम्हाला दररोज देवासाठी बनवायची सांजवात म्हणा, आपण जे नंदादीप आपण देवापुढे जे लावतो, तर त्यासाठी मी वाती जे असतात ती वाती बनवण्याचा मी बनवणार आहे आणि तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर दोरवात बनवणार आहे. तसे तसे पाहिलं तर वातीचे खूप प्रकार आहेत आणि एका व्हिडिओमध्ये एवढे सगळे प्रकार आपल्याला करता येणार नाही, व्हिडिओ मोठा होईल. तर मी आज फक्त तुम्हाला दोरवात कशी करतात ते सांगणार आहे. आणि माझी कापूस जो दिसतोय तुम्हाला ते निवडण्याचे जे माझं माझी पद्धत आहे ती तुम्हाला सांग सांगणार आहे. कापूस कसा निवडायचा आणि त्याच्यापासून दोरवात कशी कर बनवायची. दोरवात ह्याचा अर्थ म्हणजे काय की आपण कापूस घ्यायचा, कापसाने त्याची त्याचा दोरा बनवायचा आणि त्याची दो दोरीनं आपण वात बनवायची. त्यामुळे त्याचं नाव असं दोरवात असं पडलेलं आहे असं मला वाटतं. तर बाहेर वाती तर भरपूर मिळत असतात, पाच रुपये किंवा दहा रुपयाला गठ्ठा मिळतो, पण मला माझ्या स्वतः बनवलेली वात देवाला लावलेली मला खूप आवडते आणि मग त्यामध्ये मला खूप मनाला माझ्या समाधान वाटतं की आपण बनवलेली वात देवाला लावली, ह्याचं जे एक वेगळं समाधान आहे ते मला मिळतं. आणि तुम्ही पण माझा व्हिडिओ बघून स्वतः वाती बनवा आणि देवाला नंदादीप ला साठी लावा. तुम्हाला पण तो वेगळं एक वेगळंच आनंद तुम्हाला मिळेल की खूप कसं वाटते हे पण. आणि माझी वात बघा क कशी करण्याची पद्धत आहे आणि नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मा बघा करते मी. तर आपण वाती कशी बनवायची ते आपण सुरुवात करूया. हे कापूस जो दिसतोय ना तो माझ्या घरातला घरात मी झाड लावलेलं आहे कापसाचं, त्यापासून मी कापूस घेतलेला आहे. आणि मला माझ्या घरात लावलेल्या का का जो कापसाचं झाड आहे त्याच्यापासून जे मी कापूस आणलेला आहे त्याची वात बनवली बनवून मी देवाला लावली तर मला इतका आनंद वाटतो की मला म्हणजे प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं की कोणाला कशामध्ये आनंद असतो, कोणाला कशामध्ये, पण मला असं आहे की मला ह्या स्वतः कापूस निवडायचा आणि त्याची वात बनवायची आणि त्याची त्याचा नंदादीप सुटायसाठी यूज करायचा आणि त्याची आरती पण करायची. मला एक खूप मनाला असं समाधान वाटतं की त्याचं मी शब्दात नाही व्यक्त करू शकत. आणि तुम्ही पण बघा, ट्राय करा. आणि वात करायची पण अगदी सोपी पद्धत आहे. कोणी याला जुनी पद्धत म्हणत असेल पण मला मला खूप आवडते की मला स्वतः बनवायला वाती. तर हे कापूस मी निवडलेला आहे, अशा पद्धतीने माझे निवड निवड मी कापूस निवडते. तर आपण असं आधी काय करायचं, हे कापूस घ्यायचा आणि हे बोटाला असं रांगोळी लावायची आणि त्याच्यानंतर हे असं दोरा काढायचा. पहिल्यांदा मी जेव्हा स्टार्ट केलं होतं ना तेव्हा मला खूप थोडंसं हार्ड वाटत होतं, कठीण वाटत होतं, पण दोनदा तीनदा ट्राय केल्यानंतर खूप सोपं वाटायला लागलं. आणि आता मी मलाच माहीत नाही की मी कधीपासून वाती करते आणि कधीपासून ही दिवा लावते. आता सगळेच प्रकार जर तुम्ही म्हणतायत की वातीचे खूप प्रकार आहेत, बेलवात आहे, मंजूळवात आहे आणि शिवरात्र वात आहे. म्हणजे जेवढे वाती बनव बनवायचे आहेत त्याचे वातीचे प्रकार खूप आहेत. आणि सगळ्यात शेवटी जर आपण सगळ्या वाती आपल्या करून झाल्या तर सगळ्यात शेवटी देहवात एक आहे. आणि देहवात म्हणजे अशी असती की आपल्या डोक्यापासून ते पायापर्यंत म्हणजे हाईटप्रमाणे ती मोठी करायची असते. तर ही बघा, ही दोरवात जवळून तुम्ही बघू शकता, ही दो ह्याला दोरवात म्हणतात. आपण कापसाने दोरा काढायचा असा आणि तो दोरा असा त्याला पीळ द्यायचा सारखा. ह्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्ही दोरवात कशी करायची हेच तुम्हाला सांगणार आहे, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि ह्याच्यानंतरचा आपण जो व्हिडिओ बनव तुम्हाला जर आवडला तर मला कमेंट करा, तर पुढचा व्हिडिओ मी करेल त्याच्यासाठी. आणि नक्की सांगा मला कमेंट करून की पुढचा व्हिडिओ कोणत्या वातीसाठी करायचा.
लेकिन मशीनरी देश में बात को लेकर कहना कि संभव है कि एक मीटर से ढेर वाला पासपोर्ट
एकदा आपल्याला आल्यानंतर फास्टसुद्धा आपण वाती करू शकतो.
कि के बाद जांच रहा था तो ये पक्का हो गया कि वो दोबारा पासपोर्ट नहीं।
बाहेर ज्या मिळतात ना त्या वाती मला तर काही योग्य वाटत नाही आहेत त्या वाती. घरी बनवलेली वात ही मला खूप म्हणजे देवाच्या दृष्टीनं खूप योग्य वाटते. आता प्रत्येकाचा विचार वेगळा वेगळा असेल म्हणा.
Robert D. Johnson
हा वाती करण्याचा ट्रेंड ट्रेंड जरी दुसरा म्हणजे पुरातन असेल किंवा जुना असेल तरी पण हे येणंसुद्धा महत्त्वाचं वाटतंय असं मला तरी वाटते. कारण आपण जी वात करतो ना त्याच्यामध्ये आपली एनर्जी असती, पॉझिटिव्ह म्हणा हे म्हणा, आणि ती एनर्जीमुळं आपल्यालासुद्धा छान वाटतं की एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळते. आपण दे देवाला आपल्या हाताने वात बनवतो आणि त्याचा आपण दिवा लावतो किंवा आरती वगैरे करतो.
की जांच करें कि वो
और
असा दोरा काढायचा पूर्ण. असा आपण पीळ द्यायचा जास्तीत जास्त. पीळ दिल्यानंतर दोरा तुटणार नाही आणि तो घट्ट होईल दोरा. आणि त्याचे आपल्याला पदर पण किती तीन म्हणा, चार म्हणा, पाच म्हणा असे पदर पण आपल्याला घेता येतील.
इलाज करने वाले डॉक्टर के तौर पर इंश्योरेंस फॉर्म पर
आपण जास्त जर हे दोऱ्याला पीळ दिले तर अजिबात दोरा तुटत नाही आहे आणि घट्ट राहतो, एखादी आपण रीलचा दोरा असल्यासारखा. ह्या
करने के लिए वो कदम भी
ह्या माझ्या वाती बनवून झालेल्या आहेत. माझा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.